नमस्कार मित्रांनो, आज 16 मे गुरुवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 206 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 175 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 3120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,050 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे 115 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,180 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 978 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,847 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,695 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 68 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,700 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 4836 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,205 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,010 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.